तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्हाला असं एक फळ दाखवणार आहे. तर बघा, हे त्याचं झाड आहे पण या पाठीमागं. तर ते खायला पण खूप गोड असते. तर चला जरा या झाडावर जाऊन आपण ते फळ तोडूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. झाडावर पण जायला याला खूप काटे आहेत मित्रांनो. कसं जावं हेच प्रश्न पडला आता मला. तर थोडं मोबाईलचा कॅमेरा पण प्रॉब्लेम देत आहे समोरचा. तर याच्यावर जाता येत नाही वाटायला, काटे बुडायला लागली, दुसरं काही नाही. ते बघायला पहिले पण फळ संपलं नाही, दुसरे लागायला सुरुवात झाली छोटे छोटे. तर छोटे छोटे खूप लागत आहेत अजून. चला तर झाडावर जाऊन बघूया थोडं. तर मित्रांनो, वर जायला खूप प्रॉब्लेम होत आहे, कारण याला आहे तर काटे. तर बघा कसे बारीक बारीक फळं लागले ते. काटे पण आहेत आणि दुसरं गोष्ट म्हणजे मुंग्या आहेत. हा थोडा आपला कॅमेरा एक साईड वरच्या काचेमुळे बरोबर दिसत नाही वाटायला. तर वर आपण जायचा प्रयत्न करूया. तर हे काटे अडकायला लागली. मोबाईल घेऊन जाणं म्हणजे अवघड आहे. तर कसं बसं मी झाडावर तर आलो. मोवळ्याच्या माशा पण खूप आहे त्याच्यावर.
दुसरी गोष्ट मित्रांनो, बेलाचे काटे तुम्हाला माहीत आहेत कसे बुडतात ते. दोन प्रकारचे काटे आहेत त्याच्यावर. दुसरं एक हे वेल आहे का तरी, त्याला पण खूप काटे आहेत. आणि हे बघा, आपल्याला पहिला बेल भेटलेला आहे, पण हिरवा आहे. तर एक बेल आहे इथं, तर त्या गुपच्यामध्ये जायचं आहे मला बरे. तर भेव फक्त एका गोष्टीचं वाटायला, याच्यावर आहेत मोवळाच्या माश्या, फक्त त्यांना डसू नाही म्हणजे झालं. कारण याच्यावरून तर एक तर गडबडीने उतरत आहे ना, खाली सगळे काटेच आहेत. तर या साईडला जाऊया. हे साईड जरा सोपी वाटत आहे मला. तर चला तर जास्त टाइमपास न करता आपण लवकर लवकर आपलं काम आटपून जाऊया घराला, कारण ऊन खूप तपायला लागलं, 1 वाजला. पण मला धरता येत नाही आता समोर जायला. फक्त मोवळाची माशी चावू नाही, मग आपल्याला काचाच प्रॉब्लेम नाही इथं. तर हे आहे आपल्याला बेल भेटलेला आहे इथं, पिकला आले. याला आपण आता तोडूया.
तर बघा कशी मोहळाची माशी आलेली आहे. फक्त भेव आपल्याला याचंच आहे, कारण हे जर चावली तर इथून उडी मारायला पण पडतील खायना, टंगडं नाही हात मोडा लागेल मग. बापरे. तर लवकर जा, आटपून लवकर मला जायला लागते, कारण इथं मोहळाच्या माश्या जास्त आलेल्या आहेत आता. याला एक तोडून घेतो. तर हे बघा एरीच तुटलेली आहे पिकलेली असल्यामुळे. तर खायला निब्बर लागलं, तर खायला खूप मजा येते मित्रांनो बेल. तर याला आपण आता खाली बसून खाऊया, झाडावर तर खाता येणार नाही. चला तर मग आता खाली जाऊया, दुसरा एक तोडतो मी. तर इथं धरायला चान्सच भेटणार आला. व्हिडिओच्या नंतर टंगडं मोडती वाटायला. बापरे, हवा पण सुटत आहे. चला तर प्रयत्न केल्यावर काय नाही मग, जाऊया दमादमानं. बघा खाली कसा रस्ता आहे जायला, किती काटे आहेत. तर मला याच्या मधातून रस्ता शोधावा लागेल. तर बघा या येलाला पण काटे आहेत, जे पायाला पण टोचत आहेत आणि हाताला पण टोचत आहेत. बेलाचे तर बाकीच राहिले अजून. तर आपल्याला दोन बेल तोडलेले आहेत मी आता. तर याला जायचं आणि झाडाखाली बसून खायचं. तर मित्रांनो आता याला आपण फोडूया.
हे बघा मित्रांनो, किती बढिया आहे. फक्त याला जरा चिक्की असते जरा जास्त, पण खायला लई भारी लागते. तर हे बघा मित्रांनो, किती बढिया लागायला खायला. चला तर मित्रांनो, व्हिडिओला इथं थांबूया आता, कारण मी एवढा बेल खातो आणि जातो घराला. कारण मला जायचं आहे कुकरवर. तर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे बघा कसा आहे, नंबर एकचा बेल सापडलेला आहे आपल्याला. तर हे घराकडे घेऊन जातो.